नमस्कार बालमित्रांनो, आज आपण पाहणार आहोत गोष्ट गर्वाचे घर खाली. बालमित्रांनो, महाभारतामध्ये भीम व हनुमान यांच्या भेटीची एक रोमहर्षक कथा आहे. भीम आणि त्याचे भाऊ वनवासात असताना भीमाला त्याच्या बलाचा, ताकदीचा खूप गर्व झाला होता. तो एकदा जंगलातून जात असताना त्याला वाटेत एक मोठा दगड दिसला आणि त्यावर एक माकड बसलेले दिसले. गर्व झालेल्या त्या भीमाने त्या माकडाला उठायला सांगितले, पण माकड काही केल्या उठेना. म्हणून भीम माकड बसलेला तो दगड हलवू लागला. इतका बलशाली भीम, पण त्याला तो दगड अजिबात हलेना. भीमाने खूप प्रयत्न केल्यावर त्याला कळून चुकले की हे साधे सुधे माकड नाही. त्याने आपली हार मांडली. तेव्हा माकडाच्या रूपात असलेल्या हनुमानाने आपले खरे स्वरूप प्रगट केले व भीमाला कधीही शक्तीचा गर्व करू नकोस असे सांगितले. ज्ञानाचा व शक्तीचा योग्य वापर करण्याची सूचना हनुमानाने भीमाला केली. भीमालाही आपली चूक कळली. म्हणून बालमित्रांनो, कोणत्याही गोष्टीचा गर्व करू नका, नाहीतर गर्वाचे घर खाली होते.